नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक गंभीर मुद्दा, मनोजदादा जरांगे पाटलांनी आपल्या जीवाला धोका आहे असा आरोप यापूर्वी पत्रकार परिषदेत केला होता. माझा खून होऊ शकतो हे त्यांचं स्टेटमेंट आहे का पत्रकार परिषदेतलं, आणि त्याला अनुसरून परवा त्यांनी अशा पद्धतीची सुपारी म्हणजे त्यांना संपवण्याची सुपारी एका राजकीय नेत्यानं दिली आणि त्यासाठी तब्बल 2.5 कोटी रुपयाची सुपारी दिली. आरोप केला धनंजय मुंडेंच्यावर. मित्रो, याला अनुसरून दोघांना अटक केली, एक दादा गरुड आणि दुसरा अमोल खुणे. यांची सध्या चौकशी सुरू आहे. जालना पोलिसांनी अटक केलंय. अर्थात ज्यांच्यावरती आरोप केलेला आहे ते धनंजय मुंडे यांना अटक केलेली अद्याप काही माहिती वगैरे आपल्याला या ठिकाणी नाही. पण त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये ते ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेतली, अगदी म्हणजे फिल्मी स्टाईलनं आणि जोरजोरात ओरडून ते सांगत होते, याच्यावरनं आमदार सुरेश धस यांनी असा कयास बांधला की कदाचित कदाचित ते आरोपी आहेत. त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये brain mapping, narco test, CBI चौकशी अशा सगळ्या गोष्टींची मागणी केली. मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितलं, या सगळ्या गोष्टीसाठी मी सदैव तयार आहे, नव्हे मीच मागणी करतो, त्याला तुम्ही फक्त संमती द्या. आता प्रकरण इथंपर्यंत आलं. खरं तर पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे, दोघांना अटकही केलेली आहे आणि त्यानुसार त्यांची चौकशी सुरू आहे. पण नेमकं काय घडेल, आरोपी म्हणून जे धनंजय मुंडे पुढे आलेले आहेत किंवा ज्यांच्यावरती आरोप केलेले आहेत त्यांच्यावर कोणती कारवाई होईल का कारवाई विना त्यांना सोडलं जाईल हे आता काळ ठरवेल. ते आरोपी आहेत किंवा नाहीत हे देवेंद्र फडणवीस साहेबांचे पोलीस ठरवतील. मला या ठिकाणी एक वेगळ्या विषयावरती तुम्हा सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे.
ज्यावेळेला मनोजदादा जरांगे पाटलांनी 2-3 वर्षापूर्वी अशा पद्धतीचं आंदोलन प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात उभं केलं, कोट्यावधी लोकांची उपस्थिती त्यांच्या सभांना होऊ लागली, त्यांच्या 60-60 किलोमीटर लांबीच्या पदयात्रा होऊ लागल्या, त्याच वेळेला मनोजदादा जरांगे पाटलांना भीती निर्माण झाली होती, हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात जर का जनता एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागं असेल तर सत्ताधाऱ्यांना त्यांची भीतीही वाटणारच. मला या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या समोर सगळ्यांचा उपस्थित आहे, त्यांच्या अस्तित्वाला किंवा त्यांच्या जीवाला धोका का निर्माण होतोय? सगळ्यांच्या समोर असलेला प्रश्न, आणि कोण याच्यासाठी जबाबदार आहेत? मनोजदादा जरांगे पाटलांच्या हत्येची सुपारी कुणी दिली आणि कुणाला ते सलतायत याचा विचार करणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. मी पहिला मुद्दा सांगतो तुम्हाला, राजकीय अस्तित्व ज्यांचं धोक्यात येतं मनोजदादा जरांगे पाटलांच्या या कर्तृत्वामुळं, ते सगळेजण मनोजदादा जरांगे पाटलांचे हे विरोधक समजायला हवे. कोणत्या ना कोणत्या प्रकारे ते त्रास हा देणारच. त्यात एखादा माणूस अस्तित्वावर उठेल न उठेल हे सांगता येणार नाही, कारण मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे असणारे कोट्यावधीची मराठा ही समाज आणि इतर सगळेच समाज, धनगर समाज आहेत, ओबीसी समाज सुद्धा दादांच्या पाठीशी आहे. आणि यामुळं एखाद्या राजकीय नेत्याचं अस्तित्व संपू शकतं, आमदार खासदार पद धोक्यात येऊ शकतं आणि तो माणूस मनोजदादा जरांगे पाटलांचा शत्रू बनू शकतो. हे त्याच वेळा ठरलं होतं. मला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्या समोर आणायचा आहे, तो असा की या आंदोलनाची धग सरकारला सुद्धा बसलेली आहे गेल्या वेळच्या, हे नाकारून नाही चालणार. मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा प्रभाव किती होता हे सगळ्या उभ्या महाराष्ट्राने नव्हे भारताने बघितलंय आणि त्याची भीती ही सत्ताधाऱ्यांना सुद्धा होती. त्यामुळे नेमक्या केवळ एक म्हणून धनंजय मुंडेच आहेत असं नाही, असं मला वाटतं. अर्थात हा चौकशीचा भाग आहे. म्हणून तिसरा एक मुद्दा मी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेला आरोप करतात त्यावेळेला थेटपणे आरोप करतात, नेत्यांची नावं थेटपणे घेतात. तशाच पद्धतीचं धनंजय मुंडेंचं नाव सुद्धा त्यांनी याच्या आधी अनेक वेळा घेतलंय.
त्यामुळं धनंजय मुंडे हे त्यांच्या अस्तित्वावरती उठलेत. आता जो त्यांनी आरोप केलाय हा आरोप असा फुकाफुकी केलेला नाही असं आम्हाला वाटतं आणि असं सगळ्याच मराठा समाजाला वाटतं. दुसरा एक मुद्दा आहे, जो ओबीसी समाज मराठा आंदोलकांच्या पुढ्यात उभा झाला, मराठ्यांना आंदोलन आरक्षण देऊ नका म्हणून <clears throat> आणि ओबीसी प्रवर्गातून देऊ नका, जी मनोजदादा जरांगे पाटलांची मागणी होती, त्यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीतले सुद्धा काही जण पाठीशी उभे राहिले. सगळ्यांना माहिती आहे कोण उभं राहिलं. मग ही मंडळी यांचे हितसंबंध जोपासले जात नाहीत म्हटल्यानंतर मनोजदादांच्या अस्तित्वावरती येणार हे वास्तव होतं मित्र, हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. अर्थात त्यासाठी ते संपवतील असंही मला वाटतं, असं नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे काही आर्थिक हितसंबंध मनोजदादांच्या मुळे अडचणीत येत होते, ज्या माफियांचे संबंध अडचणीत येत होते, हे सगळे मनोजदादांचे शत्रू होते, हे लक्षात ठेवा. एक या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची सांगतो. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस मनोजदादा जरांगे पाटलांना भेटीला आलेल्याचा काल एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये धस साहेब मान्य करतात की ज्या स्टाईलनं, फिल्मी स्टाईलनं त्यांनी ते टीव्हीवरती सर्वांनी पाहिलं, ज्या स्टाईलनं धनंजय मुंडे साहेब पत्रकार परिषद घेत होते, ज्या आक्रस्ताळेपणा त्यांच्या भाषणात आणि बोलण्यात होता, त्याच्यावरून संशयाची सुई त्यांच्याकडे जाते असं एक सर्वसाधारणपणे स्टेटमेंट सगळ्यांनी केलं. लक्षात घ्या, यासाठी दुसरा तिसरा कोणी नसून भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस साहेब आहेत. अर्थात आरोप सिद्ध झाले असे मी म्हणणार नाही, पण एक संशयाची सुई. मित्रो, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी कोट्यावधीचा मॉब जमा झाला, संपूर्ण मराठा समाज, धनगर समाज, ओबीसी समाज हा त्यांच्या पाठीशी उभे राहिला आणि काही हातावर बोटावर मोजण्या इतकी मंडळी ही विरोधात उभी राहिली आणि ती दादांना पाण्यात बघू लागली. त्याच वेळेला दादांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता, हे वेगळं सांगायची गरज नाही. इथून पुढची वाटचाल ही अतिशय गंभीर आणि सजग राहून केली पाहिजे.
मी असं म्हणणार नाही की दादांनी आरोप सोडून द्यावेत. दादांनी कुणावर आरोप करावेत, काय नाही करावेत आणि हे त्यांच्या राजकारणाचा नव्हे तर त्यांच्या आकलनाचा भाग आहे, असेसमेंटचा भाग आहे, <clears throat> ते करत राहतील. पण सगळ्या मराठा समाजानं हा आपला नेता जपण्याची गरज आहे हे मात्र मला निश्चित वाटतं. मित्रांनो, कित्येक दिवसानंतर असा एक विचारी, धाडसी आणि ज्याचं जनमानसात प्रचंड मोठं स्थान आहे असा नेता मराठ्यांना मिळाला आहे. हा सांभाळावा लागेल असं मला वाटतं. धन्यवाद.